गादीवर झोपून माझी पाठ कंबर खूप दुखायची आणि झोप पण लागत नव्हती. मग माझ्या आजोबांनी शुद्ध लोकरीचं जेन वापर म्हणून सांगितलं. मी लगेच फोन काढला आणि माणदेश घोंगडी व जेन उद्योगाकडून शुद्ध लोकरीचं जेन ऑर्डर केलं. 4 दिवसांनी मला कॉल आला, तुमचं पार्सल आलंय. मी लगेच गेलो, पार्सल आणलं, घरात आलो आणि हॉलमध्ये बसून कागद फाडायला सुरुवात केली. मित्रांनो, पार्सलचा कागद फाडायची मजा वेगळीच असते बरं का. आतून जे जेन निघालं ते भारी हँडमेड, टिकाऊ आणि डिझाईन तर भारीच. आणखी एक खास म्हणजे ते 10 वर्ष वॉरंटीसह मिळतं आणि सोबत कव्हर फ्री देतात. भारतात कुठेही ऑर्डर करता येतं आणि पॅकिंग, सुरक्षिततेची पण पूर्ण काळजी घेतात. माझं जेन मला खूपच आवडलं. खरं सांगतो, अशी पारंपरिक वस्तू बनवणारे लोक आता खूप कमी आहेत. म्हणून डोळे मिटून ऑर्डर करा, क्वालिटी एकदम भारी मिळणार. मी जेनचं कव्हर लावलं, उशा टाकल्या आणि झोपलो. काय झोप लागली सांगू, रात्र कधी गेलीच कळलं नाही. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा ती जुनी गादी फेकून दिली.